आजकाल आपण बघतोय heartattackचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे बायपास किंवा एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर Physiotherapyचे कोणते उपचार घ्यावेत?
तर आता लोकांना असाही प्रश्न पडतो की काय गरज आहे, आमची बायपास तर झाली आहे, मग आता कशाला एक्सरसाइजबद्दल वगैरे विचार करायचा आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बेसिकली एक लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी देखील की जेव्हा बायपास होतं किंवा अँजिओप्लास्टी होते तेव्हा त्या पेशंटनी उठून कधी चाललं पाहिजे, किती चाललं पाहिजे किंवा डेली रुटीनला ॲक्टिव्हिटीजना येण्यासाठी त्यांना काय काय गोष्टींची गरज आहे हे सगळं फिजिओथेरपिस्ट ठरवत असतं. तुम्ही जर मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये बघाल तर हे सगळं ठरवलं फिजिओथेरपिस्टद्वारेच जातं. त्यामुळे आम्ही नंतर काही फिजिकल टेस्ट्स करतो, त्यांचे पॅरामीटर्स चेक करतो. पॅरामीटर्स चेक करून आम्ही ठरवतो की या पर्टिक्युलर पेशंटला किती एक्सरसाइज सुटेबल आहे.
सुटेबल आहे.
सो हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचं ते ट्रान्सप्लांट झालं आहे, अँजिओप्लास्टी झाली आहे, हे ऑपरेशन तुमचं सक्सेसफुल होण्यासाठी आणि तुम्ही getting back to your routine. त्याच्यामुळे या गोष्टींची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
हो.